Kolhapur दक्षिणचे लाडके माजी आमदार ऋतुराज पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोकुळ शिरगाव लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत डावरे.
बूथ लेवलचं प्लॅनिंग प्रत्येक पक्षाने केलेलं आहे. म्हणजे काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आमचे घटक पक्ष असतील, प्रत्येकाची ताकद निश्चितपणे सगळ्या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही एकत्रित ताकद जी लोकसभेच्या वेळी आम्ही एकत्रितपणे केली, संघटित केली, तीच ताकद उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. अनेक सहकारी आहेत जे अनेक विषयावर आमच्याबरोबर येऊ इच्छितात, त्यांना आम्ही बरोबर घेऊ. आणि या साडेचार वर्षामध्ये महापालिकेमध्ये प्रशासक राज्य आहे, महापालिकेची अवस्था आपण बघतोय, जिल्हा परिषदमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळं काय अवस्था आहे आपण बघतोय. आणि गेल्या काही महिन्यामध्ये महायुतीचं आलेल्या सरकारनं शंभर दिवसाचा रिपोर्ट कार्ड हा स्वतःचा स्वतःची पाठ थोपटून घेतल्यासारखा आहे. हे सगळं आम्ही लोकांच्यापर्यंत घेऊन जाऊ.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.